ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
नरेंद्र मोदींचं नेतृत्व हे अत्यंत बलशाली आहे आणि नरेंद्र मोदींना हरवणं हे राहुल गांधींच्या कपॅसिटीमध्ये नाही आणि राहुल गांधी यांना प्रधानमंत्री बनण्याची संधी मिळेल असं मला वाटत नाही. कारण मी ज्या वेळेला युपीए सोबत होतो त्यावेळेला सोनियाजींना मी सल्ला दिला होता की राहुल गांधींचा नंतर नंबर कधी लागेल सांगता येत नाही आणि काँग्रेसला क्लिअर मेजॉरिटी कधी मिळेल हे लवकर सांगता येत नाही. तर आता तुम्हाला तुमचं सरकार, आपलं सरकार आहे, युपीए सरकार आहे, आम्ही तुमच्या सोबत आहोत. तर आपण पाच वर्ष मनमोहन सिंग राहिल्यानंतर एक तर त्यावेळेला माझी भूमिका अशी होती की पुढच्या पाच वर्षामध्ये शरद पवारांना पंतप्रधान बनवायला पाहिजे होतं, पण शरद पवार साहेबांना काय त्यावेळेला पंतप्रधान बनवण्यात आलं नाही. आणि त्याचं कारण हे आहे की शरद पवार हे काँग्रेसमध्ये नव्हते. शरद पवार यांना मी एकदा सल्ला दिला होता की आपण काँग्रेसमध्ये एनसीपीला विन करणं अत्यंत आवश्यक आहे आणि सोनिया गांधींना भेटून आपण सांगणं आवश्यक आहे की मी पूर्णपणे आपल्या सोबत आलेलो आहे. मी फॉरेन ओरिजिनच्या मुद्द्यावर तुमच्यावर दूर गेलो होतो, पण त्यावेळेला माझं काय चुकलं असेल, काय झालं असेल, पण मी तुमच्या सोबत आहे. पण त्यावेळेला मी सोनियाजींना एकदा बोललो होतो की राहुल गांधींना एक दोन अडीच वर्षासाठी पंतप्रधान बनवा त्यावेळेला. पण काँग्रेसला असं वाटत होतं की आम्हाला भविष्यामध्ये मेजॉरिटी मिळेल, त्यावेळेला आम्ही बघू. तर ठीक आहे, तर आता काय होईल ते होईल.